तीन प्रवासी रस्त्यावर एका झाडाखाली भेटले. तिघेही लांबच्या प्रवासाला निघाले होते. झाडाच्या घनदाट सावलीत काही वेळ विश्रांतीसाठी बसले. तिघांकडे दोन दोन पिशव्या होत्या. एक पिशवी पुढच्या बाजूला आणि एक मागच्या बाजूला लटकवलेली होती. तिघेही एकत्र बसले आणि कोण कुठून आले, कुठं जायचं आहे, किती लांब जायचं आहे, घरी कोण कोण आहे असे प्रश्न एकमेकांना विचारून ते त्यांच्याबद्दल जाणून घेऊ लागले. तिन्ही प्रवासी शरीरयष्टीने सारखेच होते, पण त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव वेगवेगळे होते. एक प्रवासी खूप थकलेला आणि निराश दिसत होता, जणू प्रवासाचे त्याच्यावर ओझे झाले आहे. दुसरा थकला होता पण निराश दिसत नव्हता आणि तिसरा खूप आनंदात होता. दूरवर बसलेले एक महात्मा त्यांच्याकडे पाहून हसत होते. तेव्हा तिघांचीही नजर त्या महात्मावर पडली आणि ते तिघे त्यांच्याकडे गेले. त्यांच्याजवळ जाऊन त्यांच्या हसण्याचे कारण विचारले. तेव्हा महात्माजींनी तिघांनाही विचारले की, तुमच्याकडे दोन पिशव्या आहेत, त्यापैकी एकात तुम्हाला लोकांचे गुण ठेवावे लागले आणि दुसऱ्यामध्ये तुम्हाला दोष ठेवावे लागले तर तुम्ही काय कराल? पहिला प्रवासी म्हणाला, मी समोरच्या पिशवीत लोकांचे दोष ठेवीन, जेणेकरून मी आयुष्यभर त्यांच्यापासून दूर राहू शकेन आणि मी मागच्या पिशवीत गुण ठेवीन. दुसरा म्हणाला, मी समोरच्या पिशवीत गुण ठेवीन, जेणेकरून मी त्यांच्यासारखा बनू शकेन आणि दोष मागच्या पिशवीत ठेवीन आणि त्यांच्यापेक्षा चांगला बनण्याचा प्रयत्न करीन. तिसरा म्हणाला, मी गुण समोरच्या पिशवीत ठेवीन आणि दोष मागच्या पिशवीत ठेवीन. समोरच्या पिशवीत गुण ठेवल्यामुळे मी समाधानी आणि आनंदी राहू शकेन, पण मागच्या पिशवीला मी एक छिद्र करीन, ज्यामुळे माझ्यातील दोष कमी होतील आणि फक्त चांगले गुण माझ्यात राहतील. म्हणजे त्याला त्याच्यातील दोष विसरायचे होते. हे ऐकून महात्मा म्हणाले, पहिला जो प्रवासात थकलेला निराश दिसत आहे, ज्याने म्हणले की तो दोष समोर ठेवीन, त्याला या प्रवासाप्रमाणे आपल्या जीवनाचा कंटाळा आला आहे, कारण त्याची विचारसरणी नकारात्मक आहे, म्हणून त्याच्यासाठी जीवन कठीण आहे. दुसरा जो थकलेला आहे पण निराश नाही, ज्याने गुण समोरच्या पिशवीत ठेवीन असे म्हणले, पण वाईटापेक्षा चांगलं बनण्याच्या प्रयत्नात तो थकला, कारण त्याने अनावश्यक स्पर्धा केली. तिसरा ज्याने सांगितले की तो गुण पुढे ठेवतो आणि दोष मागे ठेवून विसरून जाऊ इच्छितो, तो समाधानी आहे आणि जीवनाचा आनंद घेत आहे. त्याचप्रमाणे तो जीवनाच्या प्रवासातही आनंदी आहे.
तात्पर्य, जोपर्यंत व्यक्ती दुसऱ्यामध्ये दोष बघेल तोपर्यंत तो सुखी समाधानी होऊ शकत नाही. जीवन एक प्रवास आहे, ज्यात सकारात्मक विचार या प्रवासाला आनंदी बनवतात. जीवनात राग सर्वात मोठे ओझे आहे आणि माफी सर्वात सुंदर आणि सरळ मार्ग, जो जीवन हलके, सुंदर आणि आनंदी बनवते. जय श्रीकृष्ण.